पुणं सोडून जेव्हा मुंबईत आम्ही आलो तेव्हा बोरिवलीला भाड्याच्या घरात राहत होतो. ते आम्हाला ओळखीतनंच मिळालं होतं. ॲक्च्युली किस्सा त्याचा नाही आहे, किस्सा पुढच्या घराचा आहे.
ओके.
आमचं हे जे घर होतं हे आम्हाला ओळखीत आमच्या एका मित्राच्या थ्रू थ्रू असं मिळालं होतं, जे पॉश घर होतं, विथ फर्निचर होतं. सो आम्हाला पॉश म्हणजे सोफा आणि असं असं वालं होतं. तर आम्हाला असं झालं होतं मुंबईत आल्या आल्या असं घर मिळालं आहे, पण त्याचं भाडं एवढं होतं की आम्हाला मुंबईत कुणाला अप्रोच करायचं आणि कुठे घर शोधायचं हे माहीत नसल्यामुळे आम्ही ते डन केलं होतं.
हं.
आणि असा विचार केला की काही महिने तरी आता पैशाचं प्रेशर नाही, म्हणजे घराचं प्रेशर नाही की डोक्यावर छत आहे, असं ते आमचं पहिलं घर होतं.
हं.
पण भाडं जास्त असल्यामुळे अकरा महिन्याने आम्हाला ते परवडणार नव्हतं.
हं.
सो आम्हाला मला म्हणजे त्या माणसाने अचानक तो आला आणि म्हणला की तुम्ही हे घर खाली करा. तर हा नव्हता आणि हा दौऱ्यावर गेला होता नाटकाच्या, आणि मुलंही नव्हती ऑब्व्हियसली, म्हणजे झालीच नव्हती. तर मी म्हटलं अहो खाली करा म्हणजे थांबा, माझे मिस्टर नाही आहेत. तर तो म्हणला नाही नाही ते काय पाहि माहीत नाही मला, तुम्ही खाली करा. तर मीन वाईल हा रणांगणच्याच दौऱ्यावर गेला होता, रणांगण नावाचं नाटक करत होता आणि वामन केंद्रे सरांनी ते डिरेक्ट केलं होतं. सो तो एकदा वामन केंद्रे सरांच्या घरी गेला होता ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये त्यांच्याबरोबर.
हं.
तर त्याला ते कॉम्प्लेक्स खूप आवडलं होतं. असं तो मला घरी येऊन एकदा म्हणला होता की अगं मी आता वामन सरांना सो सोडायला गेलो होतो, तर कमाल घर होतं गं, I mean तो एरिया बिरिया मस्त एकदम सेफ वाटला. मंजू सर म्हणले काय वाटलं तर सांग, आपण इथे बघू एजंट बिजंट तुला शिफ्ट व्हायचं असेल तर.
हं.
तर वर्ष आम्ही बोरिवली काढलं. मग वर्षभराने लक्षात आलं की आपण नाही परवडणार आहे, मग आपण शिफ्ट होऊया. हे मला आठवलं आणि ज्या रात्री तो माणूस येऊन मला सांगून गेला, रात्र म्हणजे तो किती वाजता आला असेल, चार पाच वाजता आला असेल संध्याकाळी. मी उठले, मी रिक्षा केली आणि कांदिवलीला ठाकूर विलेजला गेले, ठाकूर कॉम्प्लेक्सला गेले. शोधत होते शोधत होते, कुठल्या तरी रँडम एका एजंटकडे मी गेले. लिहिलं होतं तिथे की घर मिळेल म्हणून. आणि मी त्याला म्हटलं मला घर पाहिजे बाबा. तो म्हटला ओके कसं पाहिजे काय. म्हटलं बाबा एवढा वेळच नाही आहे, कसं पाहिजे, दारं खिडक्या, मला घर पाहिजे आत्ता, डोक्यावर छत पाहिजे. तो म्हणला हां हां, तो गुजराती होता. म्हणला हां भाभी लेकिन थोडा रुको, मुझे कुछ तो लिखने दो, क्या चाहिए. म्हटलं जिथे एक खोली पण चालेल मला, मला उद्या शिफ्ट व्हायचं आहे. तर तो फिरला माझ्याबरोबर. रात्रीचे साडेनऊ वाजता मला त्या घरात लाईट नसलेल्या एका घरात आम्ही दोघं, एक अनोळखी एजंट आणि मी, असे आम्ही दोघं जणं गेलो. ते घर मला दिसलंही नाही कारण तिथे बंद होतं, त्यामुळे बल्बही नव्हता. आणि सो कसं बसं वन रूम किचनचं घर होतं ते. म्हटलं हे डन आहे. तो म्हणला ते सकाळी सकाळी येऊन एकदा बघा. म्हटलं वेडा बेडा आहेस का, हे डन आहे मला आत्ता.
हं.
आणि तेव्हा त्याचं भाडं पावणे दोन हजार होतं. हे मी तुला सांगते नव्याण्णव सालची गोष्ट, ठीक आहे.
हं.
आणि झालं, मग मी टेम्पोत एकटीने सगळं सामान भरलं. एकटीने म्हणजे टेम्पोवाले आणि मी असं सामान भरलं आणि बोरिवलीवरनं कांदिवलीला शिफ्ट झाले.
हं, हं. हं.
ह्याला हे काहीच माहीत नाही आहे, कारण हा दौऱ्यावरच आहे, ह्याला कुठे कॉन्टॅक्ट करायला स्कोपच नाही. मी जे घर सोडलं त्या घराच्या बाजूला जे कुटुंब होतं त्यांच्याकडे ॲड्रेस आणि पत्र लिहून आले होते की तो आला की त्याला द्या.
देऊन ठेवलं. हं.
कारण फोन नाही ना.
फोन नाही.
अठ्ठ्याण्णव सालची गोष्ट, नव्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव.
हां, तर मग तो दौऱ्यावरनं तिकडे गेला आणि तो बेल वाजवतोय बेल, आणि तो पोहोचला काहीतरी पहाटे पाच वाजता, म्हणजे दरवाजे उघडले नव्हते लोकांचे.
हं. हो.
बेल वाजवतोय बेल वाजवतोय, कोणी उघडेना, दार उघडेना, काळजी वाटायला लागली. वॉचमनला विचारतोय, वॉचमनला काही माहीत नाही, काही नाही. तो इतका घाबरला होता की गेली कुठे. आणि मग एक जरा थोडं उजाडल्यानंतर, थोडं सकाळ झाल्यानंतर सकाळ झाल्यानंतर शेजारचे त्या भाभी होत्या, त्यांनी आल्याने सांगितलं की अरे वो आपकी बीवी सामान लेके शिफ्ट हो गई. शिफ्ट हो गई मतलब? अरे वो छोड़ना पड़ा उनको घर. तो वो ओनर आया, वो बोला छोड़ दो. आणि मग तो तिकडे आला आणि त्यांनी मला आल्या आल्या एवढी घट्ट मिठी मारली. तो म्हणला I am extremely sorry की मी अशा काही गोष्टींना मी नाहीच आहे. कितीही मला वाटलं किंवा त्याला वाटलं तरी बऱ्याच अशा गोष्टींना की म्हणजे हा मी पर्टिक्युलर घराचा इन्सिडन्स मला आठवते की हा त्यावेळेला माझंही वय वीस आणि एकवीस होतं का, म्हणजे माझ्यासाठी पण हा डिसिजन घेणं पण निभावलं बाप्पाच्या कृपेने.
मग तेव्हा अशी काही भीती वगैरे वाटली नाही की आपण एकटंच, कारण की मुंबई आहे शेवटी, एकटंच फिरतोय.
नाही वाटली गं, काय माहिती नाही वाटली. मी ना गेल्या गेल्या माझ्या एक दोन महिन्यात मी एक जॉब सुरू केला होता. एका मॅगझिनमध्ये मी जॉब करत होते. मी नाव सांगते, तुम्ही एडिट करा. चार चौघी नावाचं मॅगझिन आहे, तिथे मी जॉबला होते.
हो, हो. हं.
त्यांचं मार्केटिंग मी करत होते. तर मार्केटिंगसाठी मी पार सायन आणि धारावी आणि वाशी बिशीपर्यंत जायचे लोकांकडनं ॲड्स गोळा करायला.
हं.
कोपरखैरणे.
हां, म्हणजे कुठेही जायचे मी लोकली. त्यामुळे मला बऱ्यापैकी माहीत होतं, पण मला ठाकूर कॉम्प्लेक्स माहीत नव्हतं, कारण मी कधी तिकडे गेले नव्हते.
माहिती होतं. माहिती नव्हतं.
मला हे फक्त आठवलं त्या दिवशी की तो म्हणला होता की अरे इथे मस्त आहे तो एरिया, एकदम सेफ आहे, तू एकटी असतेस वगैरे वगैरे.
ऐकून होतं. हं.
आणि ते झालं क्लिक आणि झालं नशिबाने. सो तिथपासनं सुरू झालेला प्रवास आज, त्याच्यानंतरही आम्ही जेवढी घरं घेतली ती आमची स्वतःचीच होती.
अच्छा. आत्तापर्यंत. हं.
म्हणजे असं नाही की आज आम्ही पहिल्यांदा स्वतःचं घर घेतलं, तीही स्वतःचीच होती. आम्ही आलो मुंबईतनं जेव्हा, तेव्हापासनं अंधेरीची क्रेज होती की या क्षेत्रातली लोकं कुठे राहतात तर अंधेरी आणि जुहूला.
ओके. अंधेरीत राहतात.
पूर्वी ते मॅगझिन यायचं, मी माधुरी दीक्षितला पत्र पाठवायचे, तर ते हां त्याच्यावर तो जो ॲड्रेस यायचा ना तो जुहूचा यायचा.
ओह!
सो एक एक अट्रॅक्शन होतं अंधेरी आणि जुहूचं.
<chuckles>
तर आम्ही मुंबईत आल्यानंतर सुद्धा असं एक कधी फिरायला पण नाही जाऊ शकलो, कारण लांब पडेल अंधेरी.
हं, हं.
ट्रेनला आत्ता एवढे पैसे गेले तर मला उद्या ऑडिशनला जायचं आहे तर मला पैसे नाही, तर मी असे फार जाऊ शकलो नाही आहे.
हो.
आणि मग त्यामुळे ना ते ती क्रेज राहिली आमची अजूनही. म्हणजे शेव असं नाही झालं एवढी वर्ष होऊन सुद्धा नाही आता नको यार अंधेरी, आता थोडं मे बी बांद्रा वेंड्रा, नाही ती राहिली अगं.
माहिती
आणि लकीली आपली कामं सगळी इकडेच असतात.
आहे. तेच आहेत.
सो आम्ही कांदिवली टू अंधेरी, म्हणजे आता हिरकणीची प्रोसेस किंवा चंद्रमुखीची प्रोसेस ना अगं अडीच अडीच तास ट्रॅफिकमध्ये जायला लागले.
हं. हं. हो.
सो मग आम्ही विचार केला, मुलांची शिक्षण माझ्या शाळा पूर्ण झाल्या होत्या, कॉलेज मोठा तर तिकडेच गेला होता जर्मनीला आणि धाकटा कॉलेजला माटुंग्याला जात होता.
अंधेरीत.
त्यामुळे तसं आम्हाला सगळं जमणार होतं सोडणं ठाकूर कॉम्प्लेक्स. सो बावीस वर्ष आम्ही ठाकूर कॉम्प्लेक्समध्ये होतो. म्हणजे तिथेच हे भाड्याचं घर झालं, मग तिथेच वन बी एच के झाला, तिथेच two B H K. So जे काही झालं ते सगळं ठाकूर कॉम्प्लेक्समध्येच झालं.
झालं. हं.